H T News India, सच के साथ.
हिंगणघाटात विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटपाचा उपक्रम. आज दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री व शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या विकासात्मक, सामाजिक, शैक्षणिक व सांस्कृतिक कार्यपद्धतीसोबतच ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे व आनंद दिघे यांच्या विचारसरणीचा प्रचार प्रसार करण्याच्या उद्देशाने एक उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाचे आयोजन जिल्हा संपर्क प्रमुख राजजी दीक्षित, जिल्हा प्रमुख राजेश सराफ व सौ शुभांगी ठमेकर यांच्या मार्गदर्शनाखाली विधानसभा प्रमुख राजूभाऊ हिंगमिरे यांच्या पुढाकाराने व हिंगणघाट तालुका प्रमुख अमित गावंडे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. राज्य विधान परिषदेच्या उपसभापती व शिवसेना नेत्या डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्या वाढदिवसानिमित्त स्थानिक प्रभाग क्रमांक अकरा मधील लोकमान्य टिळक प्राथमिक शाळा नपा हिंगणघाट, जी जिल्ह्यातील पी एम श्री योजनेअंतर्गत निवड झालेली एकमेव शाळा आहे, येथे विद्यार्थ्यांना चित्रकला वही, स्केचपेन पॉकेट, पाण्याच्या बाटल्या व बिस्किट पॅकेटचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे संचालन म्हस्के सर यांनी केले. शाळेचे मुख्याध्यापक गिरधर कोठेकर यांनी पी एम श्री योजनेचे महत्त्व अधोरेखित करताना शाळेतील काही कमतरता मांडल्या व त्यावर उपाययोजना होणे आवश्यक असल्याचे नमूद केले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेल्या तालुका प्रमुख अमित गावंडे व सौ सोनाली गावंडे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना साहित्याचे वाटप करण्यात आले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही. फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ. तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए H T news India.